वाघधरा गावात भक्तीच्या सागराला महापूर, वाघधरा झाले पंढरपूर. भक्तीचा महासागर, विठ्ठल भक्तांच्या जयघोषाने दुमदुमलं वाघधरा गाव. जनकल्याण संघ आयोजित काकड आरती ही आरती विविधतेने एकतेचं प्रतीक आहे. महाराष्ट्रातील विविध जाती, धर्म आणि राजकीय विचारांच्या लोकांनी एकत्र आणण्याचं हे सुंदर कार्य काकड आरतीच्या माध्यमातून घडते. मानसन्मान, वडीलधाऱ्यांचा सन्मान म्हणजे विठ्ठलाचं दर्शन. जिथे भाव तिथे देव. भक्त विठ्ठलाच्या चरणी आपली भक्ती अर्पण करतात. आध्यात्मिक शुद्धी, मनाची आणि विचारांची निर्मळता आरतीमुळे वाढते. पहाटेची काकड आरती हे शांतता, भक्ती आणि आनंद यांचे अद्वितीय मिलन आहे. वाघधरा गावात भक्तीच्या सागराला आज महापूर आल्याचं दृश्य अनुभवायला मिळाले. प्रत्येक भक्तांच्या डोळ्यात विठ्ठलाचं रूप झळकले. विठ्ठल नामाचा गजर करीत सर्वांना या भक्तिमय सोहळ्याचं साक्षीदार व्हा.